राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झालेले असून चंद्रपूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक तीन हजार रुपयांचा भाव मिळतो. अखेर बांगलादेशची कांदा निर्यात ही त्या ठिकाणी आता सुरू झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, कांद्याला सरासरी आठशे ते अठराशे रुपयाच्या दरम्यान भाव मिळतो. बाजार समितीमध्ये आता कांद्याची आवक त्या ठिकाणी वाढली. चंद्रपूर सोबतच त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, संगमनेर असेल, आळेफाटा असेल, मंचर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओ लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतो. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाली बघा दोन हजार सातशे पाच क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे जे भाव आहेत हे किमान आणि कमाल भाव आहेत. यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक झाली बघा तीनशे ऐंशी क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय एक हजार पाचशे रुपये, सर्वात जास्त बाजार भेटतोय चंद्रपूर बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याला तीन हजार रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, यानंतरची मोठी बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा सात हजार एकोणतीस क्विंटल विक्रमी आवक झाली आहे. कमीत कमी दर भेटतोय शंभर रुपये आणि एक नंबर कांद्याला भाव भेटतोय दोन हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक झाली बघा एक हजार क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय सातशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय कांदा नागपूर बाजार समितीमध्ये एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे पांढरा कांदा. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी वडूज. आवक झाली बघा फक्त पन्नास क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय वडूज बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे अमरावती. अमरावतीमध्ये आवक झाली बघा तीनशे सत्तर क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी सहाशे रुपये आणि सर्वाधिक दर भेटतोय कांद्याला अमरावती बाजार समितीमध्ये दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक झाली बघा पंचवीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी आठशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय मंगळवेढा बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याला एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, यानंतरचा जो काय बाजार बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी वडगाव पेठ. आवक झाली बघा दोनशे सत्तर क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी बाराशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती त्या ठिकाणी वाई सातारा. आवक झाली बघा फक्त पंधरा क्विंटल. कमीत कमी दर भेटतो एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय एक नंबर कांद्याला वाई बाजार समितीमध्ये एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे शेवगाव अहिल्यानगर. आवक झाली बघा एक हजार चारशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतो एक हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो कांद्याला शेवगाव बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल.